त्याच्यातून वगळून गेला, वगळून टाकला. काय दिलं आम्हाला सरकारनं? 15 दिवस झाले, पूर्ण पाणी आहे, पाणी आहे, सगळं काहीच नाही. जनावराला खायला काही नाही.
एक एक दोन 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 हॅलो, तुम्ही ते खरडून जमिनीचं का टाकत नाही पंचनाम्यामध्ये?
आम्ही खांद्यावर ओझे आणून राहिलो सर.
जे जे खरडून गेले ते खरडून टाकलं पाहिजे त्याच्यामध्ये NDRF नियमाप्रमाणे. ते टाकून घ्या आणि ते 80% नाही, ज्याचं नुकसान झालं ते सगळं सगळं नुकसान घ्या. मी तुम्हाला सांगतो, मंत्री म्हणून सांगतो, तुमच्या ह्या तातातील तालुक्यात आपण आलोय तुमच्या बदनापूरला, इथं शेतकऱ्यांचा एक गुंठ्याचा पंचनामा राहिला तर जबाबदार तुम्ही राहचाल. अजिबात कुणाचं ज्याचं ज्याचं नुकसान झालं ते सगळ्याचं हे करा. खरडून झालं असेल खरडून घ्या, पशुधन वाहून गेले सगळं घ्या. कुठलाही माझा इथला शेतकरी वंचित राहणार नाही. शेतकरी खूप आज अडचणीत आहे, त्यामुळे अजिबात कारण कोणी हे करू नका, सगळी काळजी घ्या अजिबात. आणि स्वतः जाऊन तिथं बांधावरती जाऊन आपल्या स्टाफला, कृषी विभाग तुमच्या जोडीला घ्या, सगळ्यांना स्टाफला तिथं जाऊन हे करा. नाही नाही, फिरून नाही, फिरून लोकांना मदत झाली पाहिजे, फिरून नुसतं उपयोग नाही.
सर, विहिरी गेल्या, विहिरी बरेच
फील्डवर 80% विहिरी, ज्याच्या विहीर गेले सगळं घ्या. पंचनाम्यामध्ये जे काय नुकसान झाले ते सगळं नुकसान घ्या आणि त्यामुळे त्यात हे करू नका त्यात. ठीक आहे, तिथं प्राणसाहेब तुमच्याशी बोलतील, प्राणसाहेब बोलतील आणि सगळंच फळबागा कुठलं म्हणजे नाही नाही नाही, जे जे नुकसान झालंय मी तुम्हाला ते सांगतो की कुठलंही नुकसान झालं तुम्हाला मी सांगतो.
फळबागा घ्यायला फळबाग. फोटो बना.
आज मी तुमचे कृषी मंत्री म्हणून तुमच्या सगळ्यांच्या समोर आलोय. बारक्या, काळजी करू नका.
सर, तुमचं मी तुम्हाला बोलतो सर, चुकी असेल तर तुम्ही मला बोला सर.
एक तू ऐकतो, ठीक आहे ते तर एक मिनिट, 2 मिनिटं थांब ना जरा, अरे 2 मिनिटं ऐकून तर घ्या ना माझं.
ऐका ना.
मी इथं आलोय, तुझं समजलं, इथं आमदार साहेब इथं आहे, तिथं प्रांत इथं आहे, सगळे. आता एक मिनिट ऐक, तुझं जिथं नुकसान झालंय, रस्ता असो अगर नसो, तुझ्या शेतीचा जिथं नुकसान 100% तिथं जर नुकसान झालं असेल
बाबा बाबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं साहेब, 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 2 मिनिटं.
15 दिवस झाले,
साहेब, साहेब, ऐका.
काय करणार आहे आम्ही? तलाठी फोनवर म्हणतो हा करून घेऊ.
आणि बरं का, काय 2 मिनिट
सर, तुम्ही आज ऐका, सर आले म्हणून आज सगळे 9:30 इथं हजेर आहे. कोणी येत नाही सर, कोणी हजेर येत नाही, कोणीच येत नाही.
बरं ऐका ना,
सगळं चुकीचं आहे. आज शासकीय अधिकारी आले असेल तर तुम्ही कृषी मंत्री आले म्हणून शासकीय अधिकारी इथे येले, नाही तर कोणी येत नाही. काळं कुत्रं विचारित नाही शेतकऱ्याला,
बरं आता ऐका ना,
कोणी विचारित नाही, काळं कुत्रं विचारित नाही शेतकऱ्याला.
ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कोणी विचारतं शेतकऱ्याला?
आता आपण ऐका ना, बरं दोन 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 मिनिट ऐका. हे बारक्या, 2 मिनिट ऐका ना, मी सांगतो एक मिनिट. मी
फक्त पाण्यात आहे.
मोटरसायकल बंद करा ना, मोटरसायकल बंद करा.
इकडून इकडून या ना तुम्ही.
एक एक बोला ना, एक एक.
तुमचे अधिकारी तरी येऊ देऊ लागले का?
एक एक.
एक.